काश्मिर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महागाव येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आंदोलन. कॅप्टनसह चार सैनिक झाले शहीद. या घटनेचा निषेध म्हणून आज उबाठा शिवसेनेकडून निषेध आंदोलन आले करण्यात. काश्मीरच्या दोडा जिल्ह्यातील ही तिसरी घटना असून यामध्ये भारताचे जवान शहीद होत आहेत. केंद्र सरकारनं पाक पुरस्कृत दहशतवाद्यांचा बिमोड करावा आणि भारतीय शहीद जवानांच्या बलिदानाचा बदला घ्यावा, अशी मागणी यावेळेस केंद्र सरकारकडे करण्यात आली आहे. मराठी 9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
जम्मू काश्मीर इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने महागाव येथे निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. जम्मू काश्मीरमधील डोडा येथे पाच भारतीय जवान आतंकवाद्याच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेले आहेत. या विषयावर बोलण्यासाठी युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष आपल्या सोबत आहेत. भाऊ, काय सांगसाल, काय कार्यक्रम होता आज?
आज आम्ही इथं महागाव इथे या शिवसेना या पक्षातर्फे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे आज आम्ही भाजपचा जाहीर निषेध करतो. आपण पाहताय की 56 इंचाची छाती ही महाराष्ट्रात नाही, भारतात काही होऊ देणार नाही हे छाती ठोकपणे सांगत होती. पण 16 तारखेला इथं जम्मू काश्मीरला एक भ्याड हल्ला झाला, तो पाकिस्तानकडून झाला आणि याच्यात 56 इंचाच्या छातीनं सांगितलं होतं भारतात कोणताही आतंकवादी हल्ला होऊ देणार नाही. पण आपण पाहता इथं किती भ्याड हल्ले होत आहे, किती आपले जवान शहीद होत आहे. हे आपल्या भारताचे गृहमंत्री सुद्धा बिनकामी बसलेले आहे. आपल्या इथं एवढाले हल्ले होऊ नये, ते काही करत नाही. पाकिस्तानची वाहवा करण्यात त्यांचा व्यस्त कार्यक्रम सुरू आहे. पण इथं आम्ही आज उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे आम्ही आज त्यांचा जाहीर निषेध करतो आणि याच्या पुढे जर असे हल्ले जर चालूच राहिले तर हे मी सांगतो, भाजप सरकार हे जास्त दिवस राज्यात, महाराष्ट्रात नाही, भारतात कुठे टिकणार नाही. हेच हल्ले थांबले पाहिजे आणि त्यांना हे शिवसेनातर्फे आम्ही आज सांगतो, या हल्ल्याचा लवकरात लवकर त्यांना काही ना काहीतरी करून पाकिस्तानवर हल्ला करून कारवाई केली पाहिजे, नाहीतर आम्ही याच्यापेक्षा मोठे तीव्र आंदोलन करून अख्खं महाराष्ट्र जाम करून त्यांना हे संदेश पोहोचवू. इथं आज आम्ही असं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराज की जय! काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्याचा, काश्मीरमध्ये झालेल्या जवानावर हल्ल्याचा,
काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्याचा, काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा, काश्मीरमध्ये दहशतवादी झालेल्या हल्ल्याचा. या केंद्र सरकारचं करायचं काय? या केंद्र सरकारचं करायचं काय?
केंद्रशासित गृहमंत्र्याचा, केंद्रशासित गृहमंत्र्याचा.